सगळ्यांना शुभ सकाळ. आणि हा आमचा पिल्लू. तर मी आले माहेरी आणि ही मागच्या आठवड्यामध्ये मी लावलेली ही झाड. तर आज आमचा मोर्चा आहे, तर मी मोर्चाला न जाता माझ्या माहेरी आले, कारण आवणी आहे ना, एक दिवसाचीच आले त्याच्यासाठी. आता भाकरी वगैरे माझ्या करून झाल्यात आणि आता इकडे मी आले शेताकडे. तर तिथे ट्रॅक्टरची वाही करायला घेतली. आमच्याकडे याला वाही बोलतात, म्हणजे आवायच्या अगोदर ना, भात लावायच्या अगोदर असं चिखल केला जातो, त्याला वाही बोलतात. तर चला मी तुम्हाला दाखवते की भाकरी आणि आज भाजीला मी काय केले. आणि पिल्लू माझ्या बरोबरच असतो. मी लावलेला जाईचा वेल हा आता मरत चाललाय, तर परत त्याला लावावं लागेल, पूर्ण कोंबलाय. आणि बाकी झाडं छान झालेत, गुलाबाच्या फांद्या वगैरे. आणि हे गोकर्णाचे वेल पण छान झालेत मस्त. एकाला आंब्यावर चढवलाय. तर इकडे एका शेतात चिखल चालू आहे करणं, म्हणजे वाही चालू आहे. आणि इकडे आवाला माणसं आलेत, मला माहित नव्हते. चहा वगैरे त्यांचा देऊन झालेले आहे. आणि एवढ्या सकाळी सकाळीच माणसं आलेत आवायला. मला पण जायचंय शेतामध्ये, पण आता पहिले मला घरातली कामं करावं लागतील, तेव्हा मी जाईल शेतामध्ये. आणि इकडे बघ इथे गवत वाढले, म्हणजे पपई वगैरे लावलेली, मस्त गवत वाढले. आणि ती तिकडे माणसं शेतामध्ये काम करतात. पप्पा त्यांच्या घराला लागूनच शेती आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर इकडे हे आवण्याचे मूठ ठेवलेले आहेत आणि बापू परत माझ्या मागे मागे आलाय. आणि ते बघा तेवढी लोक आवारे, तेवढी माणसं आहेत आवण्याचे. आता हे एकच शेत आणि मागचं एक शेत राहिले दाखवलं ते. तर चला त्यांना भाकरी द्यायला लागतील, पण भाजीला काय केलं ते दाखवते. पप्पांच्या इकडे तप तपकीर लावणं चालू आहे. <laughs> तपकीर खूप लावा लागते शेतामध्ये. पप्पांना काम करून झालेलं आहे, आता तपकीर लावणं चालू आहे. आणि बस सकाळचे नऊ वाजले तोपर्यंत सगळी माणसं कामाला आल्यात, पण त्यांची कामाला सुरुवात पण झाली सगळ्यांचीच. आता हा पहा, आता हा बा घरात आला. तर एवढ्या भाकरी झालेल्या आहेत छान अशा तांदळाच्या भाकरी. त्यातल्या निम्म्या मी केल्या, कारण मी सकाळी जवळजवळ इथे आठ वाजता पोहोचली. पण
बारा माणसांना छत्तीस भाकरी द्यायला लागते.
बारा माणसं आहेत का?
मग बारा माणसं बाहेरची.
आणि त्यांना हे साईडला रे,
बरं इकडे बोलून तो बा- बाजू बिजी.
साईडला. आणि इकडे बघा किती छान अशी ही मांदेली आणि बटाट्याची भाजी. ही झाली सकाळचा नाश्ता आमच्या घरचा, कामाच्या घरच्या लोकांना, म्हणजे कामाला आले ना माणसं त्यांना. आता आईला बरं वाटत नाही ना, त्याच्यामुळे आता मला ही रात्रीची एवढी भांडी घासायची. मी आईने घासलेली, <laughs> आता मला ही घासायची. ही आई पट्टा लावून राहिली. <laughs> आई पण तपकीर लावते.
आप्पा <laughs> तुमची शूटिंग चालू आहे.
शूटिंग काढ, शूटिंग काढ.
हा आता आजच्या घरी आली तुम्हाला भाकरी करायला. <laughs> हो बरी आहेत.
बरोबर आहेत ना? काढून घे.
आ
आपली घरचीच माणसं आहेत सगळी, आपली घरातलीच माणसं आहेत.
हो ना, कालच उलट मी आला बा होता, पण मी आज आली. हे सीताफळ आहे, याला सीताफळ आता छोटे छोटे आले आता हे हिवाळा चालू आहे तेव्हा पिकतील तोपर्यंत. मस्त. का हो एक दिवस भाकर खाता
वाकायला लागतं ना एकूण तिकून फिरून.
असा असा.
जास्त जेवला ना का त्या पोटात कळ मारते मग.
एक तासामध्ये यांनी त्या टोकापासनं तर ह्या टोकापासनं त्यांचं आवून झालेलं आहे. आता अर्धा भाग राहिलाय, तर तिकडे मुठवाचा काम चालू आहे. आणि आता दहा वाजले, बारीक बारीक पाऊस पडतोय. आणि आता माझी भांडी घासून झालेत. आता स्वयंपाकाची, दुपारच्या स्वयंपाकाची तयारी म्हणजे आईला मदत. आणि आता हा एवढा राहिलाय. शेतामध्ये हाऊस म्हणून काम करायला मजा वाटते, पण काम करायला कठीण असते. ही होळी आहे ना, ती पप्पा त्यांच्या घराजवळून दुसऱ्या शेतामध्ये जाते. आता पाणी सोडलाय या शेतात. हे आप्पा आहेत ना, लहानपणी मी यांच्या आईच्या जोडीला त्यांच्या घरी बकऱ्या खूप असायच्या, तर त्यांच्या बकरीचं दूध वगैरे मला द्यायची ना. आता ते आजी नाही राहिली, पण हे आप्पा आहेत, म्हणजे यांच्या सगळ्यांच्या मी सोबत वाढले.
तर आम्ही सगळा थकवला आता.
आणि ती सगळ्यात आई आहे ना, <laughs> हात वर कर ग.
नाही, मोठी माझी हिराताई.
हा, तिच्या जोडीला मी नदीवर जायची कपडे वगैरे धुवायला. एक ती तारा होती ना, तिच्या जोडीला असायची मी.
हो
ते लाल लालच दाबा सगळा.
परत बॅक बोलू नको ना.
हा, चांगला फोटो काढ वहिनी, माझाच काढ.
त्याला काय जात आहे आवडते म्हणजे हौस म्हणून काम आवडतात, तसंच नाही आवडत.
हो ना. आता तू शेतकऱ्याची सूर आहेस मग मग तुम्ही काय काम नाही केलं मग आम्हाला माहित नाही.
आवडतं मला थोडं मग. हा हा बा, हा मूठ आता मूठ सोडलेला आहे. एवढा असा अर्धा हातात ठेवायचा, अर्धा पाण्यात टाकायचा आणि असा आव- आवडता सवय मला लहानपणापासून.
तू जापासला पण चांगला
हे बा असं अंगठ्याने.
म्हणजे जापासला पण चांगला हे कसं रे कोणा पाहिजे माझ्या तुला पाहिजे दे सांगतो तुला सांग म्हणजे अरे रोजचा मी पातळलाय टाकून दे टाक.
काड्या कमी घेऊन रे, मी जास्त घेतल्या.
नाही ये ना भाडं बांधायला मी
हा एक काडीचा भात आहे बरोबर, एक काडीचाच आहे ना रे?
फक्त निरोप दे मला.
हा वाटाणा आहे का?
हो
वाटाणे वाटाणा वाटाण्याच्या भाकरी खूप छान होतात. नाही आता पीक पण खूप मस्त आहे.
बीज भासला ना, बीज भासला मग गेल्या वर्षी काय आता बीज भासला वाचला मी.
हो काय? हा कर कट कर कट कर. आता इथे ना हा एवढा गवत असा झालेला आहे मोठा मोठा. आणि इथे मी हे सोनचाफ्याचं झाड आहे, इथे जास्त म्हणजे पूर्ण गवताने वेढलेला ना. इथे मी हा पारिजातकचं झाड लावला आणि हे बघा एवढं गवत मी उपटले, म्हणजे जागा एवढी साफ केली. आता एवढ्याशा जागेमध्ये हे बघा एवढी जागा मी साफ केली तर ते हे एवढं गवत वाढलं. हे जर गवत जर असेल तर झाडं काय चांगलं चांगली वाढत नाही, पण हा सोनचाफा अगदीच मस्त झाला आहे. आता याला मी भर वगैरे देईल आणि थोडीशी कटिंग करेल. कसं वाटली माझी मेहनत तुम्हाला ते कमेंट करून सांगा.
तर आता दुसऱ्या दिवशी मी चाललेली शाळेवर आणि बसला बघा किती गर्दी आहे, कारण गुरुपौर्णिमा होती, त्याच्यामुळे सगळे चाललेले टाकी पठारला, म्हणजे टाकेश्वर मठ आहे ना, तिथे रिद्धीनाथ बाबांनी स्थापना केलेली मठ आहे. तर हे सगळे भाविक तिकडेच चाललेले, खूप गर्दी होती. ते व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा.